हॅलो हाय, तर चला मला जायचं आहे बाहेर. आणि बाहेर कशासाठी जायचं आहे तर खूप दिवस झाले माझ्या मिठाची बरणी फुटली आहे, तर ती आज आणेल उद्या आणेल ह्या विचारात राहूनच जातं सगळं. आणि मग ते तसंच पिशवीमध्येच राहिलं. ते प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये टाकलं की ते मीठ सगळं पाणी पाणी सुटतं, त्या त्याच्यासाठी काचेचीच बरणी बरी असते. तर मी दुकानात गेली तर मला ती काय बरणी भेटली नाही. तर चला म्हणलं इथे छान छान अशा मला गणपतीच्या मूर्त्या दिसल्या, तर म्हणलं चला एक व्हिडिओ बनवून टाकूया, तुम्हाला पण बघायला छान वाटेल. तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला. मस्त अशा सुंदर सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती आलेल्या आहेत तिथे. आणि मला लागली होती भूक, तर चला येता येता मी कचोरी पण आणली. आणि कचोरी खूप दिवस झाले मी खाल्ली नव्हती, खूप म्हणजे खूपच दिवस झाले मी खाल्ली नव्हती. तर त्यांनी मला अशी पार्सल अशी कचोरी दिलेली आहे, वेगवेगळे दही, तिखट, गोड चटणी आणि हिरवी चटणी अशी वेगवेगळी बांधून दिलेली आहे. तर ती मी घरी येऊन त्याच्यामध्ये मिक्स करून टाकली आणि ती खाल्ली. मला इतकी आवडली, कारण खूप दिवस झाले मी कचोरी खाल्ली नव्हती. बाकी वडापाव वगैरे सगळं खाल्लेला, पण मी कचोरी खाल्लीच नव्हती, म्हणून म्हटलं चला आज कचोरी खाऊया. तर त्याच्यानंतर मी घेतला एक ब्लाऊज कटिंग करायला. ब्लाऊज कटिंग करून घेतला, माझा ब्लाऊज पूर्ण कटिंग करून झाला आणि लगेच मी त्याला शिवायला घेतला. आणि शिवता शिवता मला संध्याकाळच्या चहाची पण आठवण झाली की घरात काहीच नाही खायला. आणि मी नंतर माझ्या एका डब्याकडे लक्ष गेलं गेलं की अरे खूप दिवस झाले मक्याचे मी हे पोहे आणून ठेवलेले आहेत, तर चला म्हणलं आज त्याचा मस्तपैकी चिवडा बनवूयात. तर बघितलं आधी घरामध्ये शेंगदाणे वगैरे आहेत की नाही. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सहजच मी डबा उघडला आणि त्याच्यामध्ये ना हे मक्याचे पोहे म्हणजे मकाचा चिवडा जो आपण बनवतो ना ते मला याच्यामध्ये भेटले. मीच आणलेले आहेत, खूप दिवस झाले ते आणून ठेवलेत आणि माझ्या लक्षातच नाही. तर सहजच मी डबा उघडला आणि त्याच्यामध्ये मला हे दिसले. तर चला म्हणलं याचे थोडेसेच आहेत, एकदम एवढेसेच आहेत, तर चला म्हणलं ह्याचा काहीतरी आपण चिवडा वगैरे बनवूयात. तर चला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला मला खूप आवडेल. तर बघ बघू शकता. तर पिठी साखर घरामध्ये नाही आहे, तर घरातलीच साखर मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते, कारण त्याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकावी लागेल मला. तर आता मी तीन चमचे साखर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये
एका वाटीमध्ये एक चमचा मी तिखट घेत आहे लाल, अर्धा चमचा चाट मसाला आणि तीन चमचे पिठी साखर, कारण पोहे जास्त नाही आहेत म्हणून तिखट थोडंसंच टाकले मी. तर हे बघा, हे असं टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं मी एक एकसारखं हलवून घेते, मी मिक्स करून घेते चांगलं. थोडंसं मला तिखट कमी वाटते तर अजून थोडंसं मी टाकते याच्यामध्ये आणि छानपैकी असं मिक्स करून घेते मी. आणि इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल हे खराब नाही आहे, चांगलंच तेल आहे. त्याच्या आधी मी त्या त्याच्यामध्ये म सोयाबीन मंचुरियन तळले होते, म्हणून मी त्याला आता वेगळं काही केलं नाही, तसंच ठेवले. त्याच्यामध्येच मी हे पोहे तळणार आहे. हे काही खराब नाही, हे निघून जाणार आहे. तेल तापत आले, गरम व्यवस्थित झाले की नाही आपण बघूयात एक टाकून याच्यामध्ये.
तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, तर आता मी त्याच्यामध्ये बाकीचे सगळे टाकून देते. थोडे थोडे टाकूयात, एकदाच टाकले की ते खूप फुगतात ना, तर थोडे थोडेच आपण टाकूयात. मस्तच तेल तापलेलं आहे, छान गरम झालेलं आहे. बघा कसे फुगून वर आलेत सगळे मके पोहे याचे छान असे. तर आता आपण याला काढून घेऊयात, जास्त वेळ लागत नाही ते तळायला. हे बघा, जास्त करपू देऊ नका. इथे थोडासा कढीपत्ता पण मी घेतला आहे तळून. शेंगदाणे पण आहेत, जास्त नाहीत शेंगदाणे, जे घरामध्ये होते मी तेवढेच टाकलेत, कारण माझ्या लक्षातच नाही शेंगदाणे संपलेत. तर शेंगदाणे पण थोडेसे मी तळून घेते. तर शेंगदाणे आणि कढीपत्ता पण मी याच्यात टाकून घेते सगळं. त्याच्यामध्ये तुम्ही काजू पण टाकू शकता, बदाम सॉरी मनुके टाकू शकता, हिरवी मिरची थोडीशी चिरून टाकू शकता, काही टाकू शकता तुम्ही. आता सध्या माझ्याकडे काहीच नाही, कारण जे घरामध्ये होतं मी तेच टाकलं, कारण मला ते अचानक मला माझ्या लक्ष मी डबा उघडला तेव्हा मला ते पोहे दिसले, म्हणून मी आता पटापट बनवून घेते, कारण मग तसेच राहून गेले तर तसेच राहून जातील ते, म्हणून मी बनवून घेते. आणि आपण जो तो मसाला मिक्स केला होता ना, ते पण आता गरम गरम याच्यामध्येच मी टाकून देते. मी पण पहिल्यांदाच बनवते, तर बघूया कसं होतंय. तर मिक्स मसाला आहे ना आपण जो बनवला होता ते, ते मी ह्याच्यामध्ये टाकून देते. आणि याला मस्त छान असं मी चमच्याने हलवून घेते छान असं. तर बघा तुम्ही मस्त कुरकुरीत झालेले आहेत. याच्यामध्ये भरपूर तुम्ही काय काय टाकू शकता, पण आता जे आहे घरात समोर मला ते दिसलं आणि मी याला आता हातानेच मिक्स करते, चमच्याने होणार नाही आहे, कारण हे गरम गरम याच्यामध्ये त्याला मिक्स करायला पाहिजे, तेव्हा ते छान लागतं. थोडेसे शेंगदाणे पण कमी वाटतात ते, पण मला असं वाटत नाही, पण बघूयात छानच दिसतात आहे. आणि एकदम बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. छान मी त्याला मिक्स करून घेते. तुम्ही याच्यामध्ये अजून भरपूर काय काय टाकू शकता, पण आता जे मी आहे घरात तेच टाकले, शेंगदाणे पण टाकायचे होते अजून. तर बघू शकता तुम्ही मस्त असे जसे काही फरसाणच्या दुकानात असतात ना तसेच दिसत आहेत. आणि मी खाऊन बघितले, खूप टेस्टी झालेत. खाऊन पण दाखवते मी तुम्हाला, आता असंच खाऊन दाखवते, प्लेटमध्ये घेत नाही काय नाही. मस्त एकदम छान झाले, इतके छान झालेत ना खरोखर. जेव्हा आपण स्वतः बनवतो ना तर तो आनंदच वेगळा असतो. तर तुम्ही पण करून बघा, ह्याच्यामध्ये भरपूर काय टाकू शकता, पण आता मी काहीच टाकलेलं नाही, असंच बनवलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये काजू पण तळून टाकू शकता, मनुके टाकू शकता. तर खरं सांगू खूप छान झालेलं आहे. चलो बाय.
पटकन त्याला आधी ना एका डब्यात भरून ठेवते, नाहीतर मग ते नरम होतील.
बघा मसाला पण जास्त राहिला नाही, त्याला बरोबर झाला तो मसाला. डब्यात भरून ठेवते. चला दिवाळी तर सगळेच बनवतात, तर म्हटलं चला चहाबरोबर आपल्याला होऊन जाईल रोज रोज खायला थोडं थोडं. तर चला बाय.